सावंतवाडीकरांना कोणीच वाली उरलेला नाही हे आता आपण सिद्ध करून दाखवत आहोत. आपण आहोत माठेवाडा या ठिकाणी. या ठिकाणी शाळा नंबर दोन अर्थात सुधाताई कामत बाजूला शाळा आहे, जिथे पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग आहेत आणि लहान लहान मुलं या रस्त्याने ये जा करत असतात. या रस्त्यावर ही वाढलेली जी झाडे आहेत ही आपण पाहू शकतो. या झाडांमध्ये एखादा सरपटणारा प्राणी जर कधी त्यांच्या अंगावर आला तर याला जबाबदार कोण? या ठिकाणी आपल्यासोबत आहेत देव्या सूर्याजी. देव्या सूर्याजी हे रक्तदान चळवळीचे मोठे कार्यकर्ते आहेत. अनेक रुग्णांचे त्यांनी प्राण वाचवले आहेत.
तर आपण जिथे उभे आहोत त्या त्या ठिकाणी पूर्णपणे रस्त्यावरती हा मुख्य रस्ता आहे. हा मुख्य रस्त्यावरून ये जा करताना ही अशी मोठ्या प्रमाणात संपूर्ण झाडी वाढलेली आहे.
बरोबर.
नंतर सुद्धा ही झाडी पूर्णपणे तोडण्यात येत होती, पण ती आता तोडण्यात येत नाही पूर्ण.
हे दगड सुद्धा खस खसतायत.
हा बऱ्याचदा नगरपालिकेचा आपण लक्ष वेधला होता, तरी पण याच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष केला गेलेला आहे.
अच्छा.
आणि जवळपासच ही आपल्या ही दोन नंबर शाळा आहे आणि लहान मुलांची शाळा.
अ, नगरपालिकेचं लक्ष वेधलं म्हणजे तुम्ही निवेदन वगैरे सादर केलंय का ते?
निवेदन वगैरे सादर केलं होतं. त्याचप्रमाणे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या कानावरती भेट घेऊन आम्ही घातलेला होता किंवा ही जी झाडी वाढली आहे ती ये जा करताना पूर्णपणे दुचाकीवाल्यांना पूर्णपणे त्रास होतो.
लहान मुलं सुद्धा इथून ये जा.
लहान मुलांचा या हा रहदारीचाच रस्ता आहे, कारण इथे जवळपास शाळा आहे.
हम्म.
त्या शाळेत लहान मुलं असल्यामुळे इथे संपूर्ण जंगल झालेलं आहे. त्यामुळे त्यांना सरपटणाऱ्या प्राण्यांपासून सुद्धा बराच धोका आहे. त्यामुळे नगरपालिकेने लवकरात लवकर याच्यावर तातडीने निर्णय घ्यावा.